इस्लामपूर येथील शासकीय रुग्णालयात भंगाराची चोरी, शासकीय रुग्णालयातील अधिकाऱ्यांनी चोरी केल्याची तक्रार. आज इस्लामपूर या ठिकाणी महाराष्ट्र संघर्ष समितीच्या वतीनं इस्लामपूर पोलीस ठाण्यात इस्लामपूर येथील शासकीय रुग्णालयातील अधिकाऱ्यांच्या वरती तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीचं निवेदन देण्यात आलंय. दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी इस्लामपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात गंभीर स्वरूपाची शासकीय मालमत्तेची चोरी झाली असल्याचं दिग्विजय पाटील व शाकीर तांबोळे यांनी सांगितलंय.
दिनांक 10 रोजी महाराष्ट्र संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष एका कामानिमित्त उपजिल्हा रुग्णालय परिसरात इस्लामपूर येथे गेले असता तिथं PM room जी आहे, PM रूमच्या बाजूला जो स्क्रॅप यार्ड आहे, त्या स्क्रॅप यार्डमध्ये काहीतरी हालचाल होताना त्यांच्या निदर्शनास आलं आणि त्यांनी थोडी चौकशी केल्यानंतर असं समजलं की ते भंगाराचं सामान भंगारवाले उचलून घेऊन जात आहेत. तिथं चौकशी केल्यानंतर तिथला जो शिपाई आहे ते शिपाईनं कबुली जबाब दिला की उपजिल्हा रुग्णालयाचे जे उपाधीक्षक आहेत डॉक्टर संजय हरदास यांच्या सांगण्यावरून त्यांना त्यांना काहीतरी टोकन अमाऊंट याविषयी मिळालेली आहे आणि त्यांच्या सांगण्यावरून हे सामान आम्ही देत आहोत. कुठलीही सरकारी प्रक्रिया न करता डॉक्टर संजय हरदास यांनी हा चोरीचा प्रकार केलेला आहे. ह्या शिपाईच्या साहाय्याने चोरीचा प्रकार केलेला आहे. निश्चितच हे चोरी नाही तर ही जनतेच्या विश्वासाला तडा आहे. वास्तविक पाहता शासकीय प्रक्रिया पूर्ण करून हे सगळं व्हायला पाहिजे होतं, पण व्यसनाधीन झालेल्या काही अधिकाऱ्यांनी या गोष्टीचा फायदा उचललेला आहे आणि यामध्ये आम्ही आज इस्लामपूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याकामी इथं महाराष्ट्र संघर्ष समितीचे सर्व पदाधिकारी इथं आलो आहोत. पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याकामी प्रक्रिया प्रोसिजर फॉलो करून आम्ही गुन्हा दाखल करू असं आश्वासन दिलेलं आहे. वास्तविक पाहता अपहार, भ्रष्टाचार आणि लोकसेवेतील दायित्वातील अपवर्तन हे महाराष्ट्र संघर्ष समिती कधीही खपवून घेणार नाही. ह्या प्रकरणी संबंधित डॉक्टर आणि शिपायांच्यावर गुन्हा जर दाखल झाला नाही तर निश्चितच महाराष्ट्र संघर्ष समिती एक आंदोलन उभा करेल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी या पोलीस प्रशासनावर राहील असं मी सांगतो. धन्यवाद.
इस्लामपूर उपजिल्हा रुग्णालयाचे उपाध्यक्ष डॉक्टर संजय हरदास यांनी रुग्णालयातील शिपायाला हाताशी धरून रुग्णालयातील भंगार स्वरूपातील शासकीय सामान, त्यामध्ये ॲल्युमिनियमचे दरवाजे, सोलर पॅनल, जुने लोखंडी पलंग, तुटलेले स्टूल, गंजलेले लोखंड, पेट्या, मेटल कपाटे अशा सर्व प्रकारच्या साहित्याची चोरून विक्री केली असल्याचा आरोप महाराष्ट्र संघर्ष समितीच्या वतीनं करण्यात आला. हा आरोप थेट उपजिल्हा रुग्णालयाचे उपाध्यक्ष डॉक्टर संजय हरदास यांच्यावरती केला असल्यामुळं चर्चेला उधाण आलंय.
पण इस्लामपूरच्या जिल्हा उपरुग्णालयामध्ये शासकीय सामानाची दिवसाढवळ्या चोरी झालेली आहे आणि ही चोरी करण्यामध्ये तिथले जे अधीक्षक आहेत, डॉक्टर आहेत, तिथले कर्मचारी आहेत, हे सगळे सामील आहेत. त्यांनी संगनमतानं शासकीय मालमत्तेची चोरी केलेली आहे आणि याची तक्रार आम्ही जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडे रीतसर केलेली होती. आता आम्ही इस्लामपूर पोलीस ठाण्यामध्ये आलेलो आहोत. हे जे प्रकरण आहे ते अत्यंत गंभीर आहे. एक लक्षात घ्या, म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सुकावेल. या इस्लामपूर जिल्हा उपरुग्णालयाची सगळ्या कारभाराची चौकशी झाली पाहिजे. आत्तापर्यंत या रुग्णालयामध्ये ज्या ज्या वस्तू आल्या, जी जी औषधं आली, जी जी इक्विपमेंट्स आली, ह्या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे. आणि आत्ताचे हे जे चोरीचं प्रकरण आहे त्याची FIR देण्यासाठी आम्ही इस्लामपूर पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. या महाराष्ट्र शासनामधील संबंधित मंत्री अधिकाऱ्यांनी या गंभीर प्रकरणाची दखल घ्यावी, अन्यथा महाराष्ट्र संघर्ष समिती अत्यंत तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल, एवढा मी संबंधित यंत्रणांना इशारा देतो.